वाणीचा स्पर्श होतो. रा अक्षराला रा किती वेळेस कंप झाला वाणीचा? अठ्ठावीस वेळेस. आणि म म्हणता वेळेस सव्वीस वेळेस. म अक्षर उच्चारलं सव्वीस वेळेस आपल्या वाणीचा त्या अक्षराला स्पर्श झाला. रा उच्चारलं अठ्ठावीस वेळेस स्पर्श झाला. एकदा राम म्हटलं की सव्वीस आणि अठ्ठावीस चौपन्न, बरोबर. आता एकदा राम म्हणून आपण थांबत नाही, राम राम म्हणतो. म्हणजे एकदा राम म्हटलं की चौपन्न वेळेस आणि दोनदा राम म्हटलं की एकशे आठ वेळेस. म्हणून राम राम सरळ माणूस म्हणतो राम राम का? वाणीचा स्पर्श त्या अक्षराला एकशे आठ वेळेस होतो. एकशे आठ वेळेस ज्या वेळेला वाणीचा स्पर्श त्या अक्षराला होईल त्यावेळेला परापश्यंता मध्यमा आणि वैखरी ही चार ज्या अवस्था असतात, इथं जी वाणी तयार होती ते पूर्ण शरीर असणारं ती शांत करत आपल्या मुखावर बाहेर पडते. कोण? तो ध्वनीची जी लहर असते ती ध्वनीची लहर रा म या दोन्ही अक्षराच्या एकशे आठ वेळेस असणार आपल्या शरीराला ते स्पर्श करून जातं आणि पूर्ण शरीरातला थकवा निघून जातो. राम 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 बसले रे बाबा, खूप कंटाळा आला, झाला गेला थकवा. एवढी ताकद त्याची ज्याच्या नामामध्ये असेल त्याचं प्रत्यक्ष स्वरूप येडी झाली ना स्वरूप नका. आणि ऐकताना हे टक लावून ऐकायला लागलं रावण. चला,
ध्वज वज्रांकुश रेखा दोही पायी पद्मे देखा पाऊले सुकुमार रघुकुळ टिळका आती नेटका पदांबुजे.
अरे ध्वज आहे, इरश्री आहे त्याच्याकडं, ऐश्वर आहे त्याच्याकडं, कृतत्वाची झलक आहे त्याच्याकडं, सुकुमार पावलं आहे पण पावलाचं ठाण आहे, देवडं ठाण आहे. इतका तो वीरश्रीने असणारा परिपक्व असणारा प्रभू रामचंद्र आहे. सुंदर अशा प्रकारचं वर्णन असणारी शूर्पणखा करते आहे.
सावळे अंगी शुभ्र उटी ते देखता न पुरे दृष्टी मना नयनानंद कोटी वीर जगजेटी श्रीरामा.
अरे हे जग सगळं जग ज्याच्यामध्ये साठवलेलं आहे, जग ज्याच्यापाशी असणारं निर्माण झालेलं आहे, ज्याच्यापाशी आटलेलं आहे, दोन्ही अवस्था ज्याच्या स्वरूपामध्ये आहेत तो प्रभू रामचंद्र सावळं स्वरूप आहे त्याचं. आता मला एक गंमतच कळत नाही महाराज, सावळं स्वरूप म्हणून आपण त्याला आणि सावळी मुलगी म्हटलं की तिला ना करतो काय? आपलं अज्ञान आहे का ज्ञान आहे ह्याच गोष्टी काही ह्याच गोष्टी काही कळत नाही आपल्याला. सगळं सगळं चांगलं चांगलं लागतंय सगळं. सावळी मुलगी म्हटलं की तिला नाकारलं जातं. अरे तिथं देवाचं स्वरूप, देवाचं स्वरूप आहे ना, तुम्ही का कशामुळे आपण तिला नाकारलं पाहिजे? हे चुकीचं. इथं सावळ्या स्वरूपाचं म्हणजे प्रभू रामचंद्रापासून, कृष्णापासून, वामनापासून आज पांडुरंगापर्यंत सावळ्या स्वरूपाचं वर्णन या ठिकाणी सगळेजण केलं ना. आपले सगळे आक्षेप सावळ्या स्वरूपावर कशामुळे काही कळत नाही. चला,
अंगी खुपती चंद्रकर ऐसा श्रीरामा अति सुकुमार रणरंगी रणंगधीर परमशूर श्रीरामा.
किती सुकुमार, सूर्याचे किरण नाही चंद्राचे किरण त्याच्या अंगामध्ये खुपतील, रुततील, टोचतील, एवढं सुकुमार त्याचा अंग आहे बरं का. चला,
शक्र चापा सम चाप सुवर्णभूषणे भासे सद्रूप, श्रीरामाचा निज प्रताप सत्य संकल्प श्रीराम.
त्याचा सगळा प्रताप सत्य आहे. हो, त्याच्या धनुष्य इंद्राच्या धनुष्यासारखा तेजस्वी धनुष्य वाटतो, विजयी धनुष्य असं वाटतो, म्हणून तो प्रतापी आहे असं स्वरूपनखा वर्णन करते रावणाकडे.
पाहता श्रीरामाचे रूप कोटे कंदर कंदर्प हरे दर्प, लावण्याचा परमदीप सुख स्वरूप श्रीरामा.
सगळ्यात देखणं देखणं म्हणून त्याला कंदर्प म्हटलेलं गेलंय, मदन म्हटलेलं गेलंय. त्या कोठेमध्ये मदनाची जरी बरोबरी एकट्या प्रभू रामचंद्राला पाहणे होणार नाही, कारण सगळ्यांना स्वरूप देणारा, सगळ्यांना नटवणारा कोण आहे? भगवंत आहे. आणि त्याच्यामुळं सगळ्यात कोणी जर देखणं असेल तर तो प्रभू रामचंद्र आहे असं.
केव्हा ओढी केव्हा जोडी केव्हा बाणस वेग सोडी, मारिल्या राक्षसांच्या कोडी रण निर्वाड श्रीराम.
हो, स्वरूपनखा सांगते ते रामाचं कौशल्य धनुष्य चालवण्याचं, कधी बाण काढतो भातातला आणि कधी धावतो, कधी दोरी ओढतो, कधी सोडतो, अजिबात कळत नाही. राक्षसांच्या हरीची हरी कोडी, हरीची हरी एका बाणानं मारतो, एकाच, दुसरा बाण वापरत नाही, दुसरा बाण वापरत नाही, चाचरत नाही, घाबरत नाही. कधी काढतो कधी डोळ्याचं पातळ लावत नाही, इतक्यामध्ये तो राक्षसांच्या हरीची हरी मारतो. असं त्याचं युद्ध कौशल्य आहे.
श्रीरामासी नाही रथ सारथी नाही सैन्य साह्य संपत्ती, श्रीराम एकला एक पदाती राक्षस घाती अंतक.
रथ नाही बसायला, सैन्य बरोबर नाही, कोणी त्याची मदत करायला कोणी नाही, कोणी सांगायला नाही, कोणी शिकवायला नाही, एकलाच आहे तो, पण एकटा आहे पण सगळ्यांना श्रेष्ठ.
त्रिशिरा कर दूषण शूर अनुवर्ती चौदा सहस्र, श्रीराम न घेता दुसरे शस्त्र गेला संहार बाणाग्रे.
ए रावणा, काय सांगू त्याचं शौर्य, काय सांगू त्याचं असणारं धैर्य, काय सांगू त्याची युद्ध कला. दुसरा बाण वापरला नाही, एकाच बाणानं चौदा हजार मारले. शस्त्र दुसरं वापरलं नाही, तलवार घेतली नाही, गदा घेतली नाही, कोणाला लात मारली नाही, कोणाला बुक्की मारली नाही, कोणाला जवळ ये म्हणला मिठी मारली. अहं. लांब उभा होता, कधी धनुष्य मारला कळला नाही, पण चौदा हजार असणारे रणांगणाच्या ठिकाणी पाहिले.
पुरुषाची जाती व्यक्ती रणी श्रीरामे केली समाप्ती, बोंब सांगावया पुरती तुम्हा प्रती मिळाले.
पुरुषार्थी होते सगळे, खरदूषणासारखे पुरुषार्थी होते, त्यांचा पुरुषार्थ लयाला गेला. बोम निरोप सांगायला कुणी शिल्लक ठेवलं नाही, मी बहादरीन म्हणून उरले. चला,
जैसा सांगितला श्री रामचंद्र तैसाची सखा सौमित्र, तोही रणरंगधीर परमशूर अतियोद्धा.
एक आहे फक्त त्याच्या सहकार्याला जोडीला, जसा तो तसाच त्याचा असणारा लक्ष्मण नावाचा भाऊ आहे. दोन्ही सारखेच आहेत. कोण? राम आणि लक्ष्मण. आता लक्षात घ्या, राम म्हणजे सत्य आणि लक्ष्मण. सत्याला जर कोणी सत्याला सगळ्यात सहकार्याची कोणाची गरज आहे? मनाची. मनाची मनानं सत्य स्वीकारलं पाहिजे. त्याच्यामुळं आपलं मग सत्य पण मनच बिघडलं नाही सत्य टिकणार. जसं लक्ष्मणानं रामाला लक्ष्मण मन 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 हे लक्ष्मण हे लक्ष्मण सत्याला गोंजारतं बरं का. मन जर बावळट झालं तर ते सत्याला कधीच आराम भेटणार, <laughs> कारण मनच दुष्कृत्य करायला होतं, मनच सत्कार्य करत. देव माणसाला मनच घडवते, राक्षसही माणसाला मनच घड मनच घडवते. त्याच्यामुळं बरोबर कोण पाहिजे? मन पाहिजे, आणि ते बी लक्षयुक्त शुद्ध मन पाहिजे. चला,
समान बळ समान शीळ दोघे समान रूपे निर्मळ, दोघे सर्वार्थी अति कुशळ, दोघे प्रबळ रणमारा.
अणु मात्र बदल नाही, दोन्ही सारखे आहेत, दोन्ही प्रबळ आहेत, सारखीच विद्या आहे, देखणे सारखे, धैर्य दोघांकडे सारखे, दोघांची वृत्ती सारखीच आहे असे वर्णन करते.
प्रतिपाळावया पितृवचन दोघी सेविले दंडकारण्य, सवे सीता सती जाण बळवाहन पै दोघे.
वनाला येण्याचं कारण स्वरूप नका सांगते. कशासाठी वना वनवासाला गेले, कशासाठी वनात आले? आपल्या वडिलांचं वचन पूर्ण करण्याकरता, आपल्या वडिलांचं वचन पूर्ण करण्याकरता. काय शिकवलं आम्हाला रामाने? रामायणाने काय शिकवलं आम्हाला? ज्याचा जन्म असणारा सोन्याच्या ताटामध्ये, सोन्याच्या पिंजऱ्यामध्ये झाला, पाण्यामध्ये झाला, त्याच्या त्याच्या पोरानं वनवासाला जावा, पण गेला कशासाठी? आपल्या बापाचं वचन असणार. कारण जीवनामध्ये आपल्याला बाप कळणं पोरं खूप गरज आहे बरं का. जीवनामध्ये आपल्याला बाप कळत नाही. सगळे महाराज बरं का, सगळी आपल्या आईवर लिहितात, माय मोठी आहेच मोठी, तिच्यातलं काही दुमत नाही, पण मी एक कविता लिहिली बापावर बरं का, मी बापावर अशी कविता लिहिली बाप. सोडून गेला बाप मुला लेकराला, जाऊ कुठे देवा आता सांग आश्रयाला. मांडीवरी घेऊन आई गाई गोड गीत, कमवता बाप माझा राबतो उन्हात. सुखासाठी लेकराच्या आणू आणि फिरला, जाऊ कुठे देवा आता सांग आश्रयाला. अपराध झाला म्हणून राघवली माय, तेव्हा कौतुकाने बाप कडेवर घेई.
पुन्हा कोण चुकलं, माय धावायला लागली तर बापानं उचलावा आणि असं लपवा, नको ग मारू, नको ग मारू, नको मारू. अपराध झाला म्हणून राघवली आई, तेव्हा कौतुकाने बाप कडेवर घेई. डोंगरा एवढा आधार माझा आज हरपला, जाऊ कुठे देवा आता सांग आश्रयाला. ताप आला म्हणून घाबरली माय, तेव्हा धीर धरुनी बाप करीतो पाय. लेकराला ताप आली, माईनं मांडीवर घेतलं, डोळं पुसायला लागली, चळवळ चळवळ करायला लागली. बापाला कळलं, बाप आला, मुलाला दवाखान्यात नेलं पाहिजे, पैसा नाही, चार घरं फिरला बाप, याच्या कुणान त्याच्या कुणान. ताप आला म्हणून घाबरली माय, तेव्हा धीर धरुनी बाप करीतो पाय. खांद्यावरी घेऊन त्याने दवाखाना शोधला, जाऊ कुठे देवा आता सांग आश्रयाला. सूट सूट बूट घेऊन येई लेकराच्या साठी, नेसलेल्या धोतराला मारी सदा गाठी. झेंडा वंदन आलं, दिवाळी आली, बापानं बाजारला नेलं, भाजीपाला ऐकला आणि लेकराला आणलं. बूट नव्हता बापाच्या पायात, पण लेकराची बरोबरी केली, माझं लेकरू शाळा जाणार आहे, माझं लेकरू शाळा जाणार आहे. सूट बूट घेऊन येई लेकराच्या साठी, नेसलेल्या धोतराला मारी सदा गाठी. लेकराच्या सुखासाठी अनवाणी फिरला, जाऊ कुठे देवा आता सांग आश्रयाला. ती पण असते, ती पण अगोटीचा पाऊस पडला महाराज, एकदा अगोटीचा पाऊस पडला हा, आणि बाप असणारा पुढं पेरायला लागला, माय मागून खत पेरायला लागली, लेकराची झोळी झाडाच्या फांदीला लेकराची झोळी बांधली, ती पण तिकडल्या कडीला गेली, आभाळ आलं, कडकड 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 वीज दवली, सोसाट्याचा वारा सुटला, धो धो पाऊस आला आणि वीज कडकडल्याबरोबर असणारी माईनं सोडून दिलं, माय पळाली, माय असणारी आटखळून बिचारी पडली, बाप असणारा तिच्या पुढे धावला, बापाच्या पायात काटा मोडला, बापानं खाली वाकून नाही काढला, पाय रगडला चिखलामध्ये, बाप गेला आणि झोळीला मिठी मारली, लेकराला पोटशी धरलं, तो माझा बाप मला काढला पाहिजे. सूट बूट घेऊन येई लेकराच्या साठी, नेसलेल्या धोतराला मारी सदा गाठी. लेकराच्या सुखासाठी अनवाणी फिरला, जाऊ कुठे देवा आता सांग. हो दास म्हणे बाप माझा भोळा महादेव, शिकला नव्हता माझा, बारावीच होता. दास म्हणे बाप माझा भोळा महादेव, त्याच्या पुण्याईने आम्हा लाभले वैभव. कोणाची पुण्याई?
या माळावर या माळावर नंदनवन कोणाची पुण्य आहे? तुमचे बापाची पुण्य, आमच्या बापाची पुण्य आहे. दास म्हणे बाप माझा भोळा महादेव, त्याच्या पुण्य येणे आम्हाला भले वैभव. काय उतराई हो सांगा लेकराला, जाऊ कुठे देवा आता सांगा आश्रयाला. असा माझा बाप तो कळला पाहिजे बरं का बाप आपल्याला. आपण आज आहेत पुण्यात आहे मी, बापाचं पुण्य माझ्या बापाचं. हो. बाप लेकराला कळला पाहिजे. बाप या ठिकाणी बापाचं पुण्य बरं का, बापाचं पुण्य हे बाप जीवनामध्ये कळलं नाही. आताच्या वेळी डबल घ्या महाराज.
प्रतिपाळावया पितृवचन.